झालंय म्हणायचं 99%.
कमिटी आहे काय? बर बर, कोकणात आहे काय?
नमस्कार मित्र, आज आपण वेहाळी निमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे ह्या फाटीवरती आलेलो आहे. ह्या फाटीवरती येण्याचं कारण की ही आता समोर इतकी उत्कृष्ट फाटी दिसती, ही फाटी जिल्हा अध्यक्ष केसरी म्हणून 1 एप्रिलला मैदान होणार आहे आणि त्या मैदानाचे फाटे, तर त्या मैदानावरती आपण आहे. समक्ष आयोजकांकडून संपूर्ण मैदानाची माहिती जाणून घेऊया. चला तर मग.
नमस्ते दादा, प्रथमतः आपला परिचय द्या.
नमस्ते. मी महेश अंकुश जठार,
ह्या मैदानाचे आयोजक.
आयोजक.
हा, आता मैदान किती तारखेला आहे ते सांगा मला.
मैदान 1 तारखेला आहे, मंगळवारी आयोजित केलं आहे आपण. सकाळी 8 वाजता मैदान चालू होणार आहे.
1 एप्रिल 2025.
25.
मैदानाचं ठिकाण?
मैदान ठिकाण वेहाळी येथे आहे.
निमगाव व्याहाळी रोडला.
निमगाव वेहाळी रोडला.
ह्या ठिकाणी अगोदर मैदान झालेत?
हो, 2 महिने 3 मैदान झाले त्या ठिकाणी.
2-3 मैदान झालेले आहेत. त्याच ठिकाणी मैदान आहे.
हो, त्या ठिकाणी मैदान आहे.
ह्या मैदानाच्या आसपास विहीर, ओढी, नाला, दारा कुठली धोकादायक परिस्थिती आहे का?
नाही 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 नाही.
कुठलीही परिस्थिती नाही. हे मैदान तर आता प्रेक्षक इथं अगोदर बैल मालक येऊन गेलेत, पत्रकार केसरी झाले, ट्रिपल ही आमदार केसरी इथं मैदान झालेलं आहे आणि आता जिल्हा अध्यक्ष केसरी मैदान हे तिसरं मैदान इथं आहे.
हो,
बरं, त्याचबरोबर आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवटच्या बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा.
प्रथम बक्षीस आहे 1,11,111. दुसरं बक्षीस आहे 77,777. तिसरं बक्षीस आहे 55,555. चौथं बक्षीस आहे 44,444. पाचवं बक्षीस आहे 33,333. सहावं बक्षीस आहे 22,222 आणि सातवं बक्षीस आहे 11,111. असे मिळून 7 बक्षीस आहेत आपले टोटल.
प्रवेश फी
प्रवेश फी 1,000 रुपये आहे. हां,
1000 रुपये. बरं, त्याचबरोबर सन्मान चिन्ह असतील ना प्रत्येक?
सन्मान चिन्ह आहे. प्रथम क्रमांकाला 2 गदा आहेत आणि सन्मान चिन्ह आहे.
हा दादा, आपण काय सांगत होता गटासाठी, सेमीसाठी, फायनलसाठी काय सन्मान चिन्ह असेल?
आपण गटासाठी सन्मान चिन्ह आणि 2100 रुपयाचं बक्षीस देणार आहेत क्वार्टर फायनलला.
थांबा, गटासाठी सन्मान चिन्ह असेल.
सन्मान चिन्ह
हा, सेमीसाठी 2 नंबरला उतरल गाडी क्वार्टर फायनलला, त्याला काय?
2100 रुपये आपण बक्षीस देणार आहे.
हां, आणि फायनलसाठी सन्मान चिन्ह आहेतच.
सन्मान चिन्ह आणि बक्षीस फायनलसाठी.
सन्मान चिन्ह हे प्रत्येकाला जो नंबर करेल त्याला ते बक्षीस असेल.
हां, ते बक्षीस
धन्यवाद. हा दादा, आता मला सांगा की ह्या मैदानासाठी प्रवेश फी किती असेल?
1000 रुपये
1000 रुपये असेल. 1,11,000 रुपये पहिलं बक्षीस आहे आणि प्रवेश फी 1000 रुपये असेल.
बक्षीस आहे. 1000 रुपये.
म्हणजे तुम्ही संघटनेच्या नियमानुसार ठेवले, म्हणजे हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आधिपत्याखाली असेल का?
हो, संघ. हो हो,
असेल. मग हे मैदान तील पंच कमिटी, निकाल रेषेवरची पंच देणारी कमिटी, थर्ड पंच हे अखिल भारतीय बैल संघटनेच्या नियमानुसार असतील का? कोण असतील?
नियमानुसार असतील, आमच्यातले काय असतील
म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे कोण असतील पदाधिकारी आणि तुमच्या आयोजन टीममधले काय असतील?
संघटनेचे त्यांचे. हां, म्हणजे काय असतील. हां, समजतं सर.
असेल संमिश्र असतील. अच्छा, बरं, आता हे मैदान घेण्यापाठीमागचा उद्देश काय तुमचा?
आमचे मार्गदर्शक प्रदीपदादा गारटकर यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र अतुल शेटे पाटील आणि आम्ही, आमचे सर्व सहकारी यांनी मिळून आम्ही ह्या एक संकल्पना आली की बाबा दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बैलगाडा शर्यत आयोजन केलं पाहिजे. आम्ही सगळे बसून सगळ्यांनी मिळून हा असं विचार करून ही योजना आम्ही संकल्पना राबवली.
तुमच्या दादांच्या उदाहरणार्थ वाढदिवसानिमित्त आहे, म्हणजे हे एका गावचं मैदान नाही तरी पंचक्रोशीचं मैदान आहे.
हां, हो,
अच्छा. दादा, आपली ओळख द्या.
मी अतुल भिकू शेटे, राहणार इंदापूर, नगरसेवक, इंदापूर नगरपालिका.
बरं. आता ह्या मैदानाचे तुम्ही आयोजक आहात, तर ह्या दादांनी सांगितलं जो उद्देश, त्याचबरोबर आता ह्या मैदानाचं नियोजन कशा प्रकारे आपण केलेलं आहे?
हे नियोजन करत असताना आमच्या इंदापूरचे रवी कासार यांनी सगळं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. मंडपाचं, बॅरिकेडचं आणि रोलिंगचं पण सगळं नियोजन व्यवस्थित केलं आहे इथल्या यांच्या सहकार्याने सगळं आमच्या काय, आणि फाट्यांचं बी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे सगळं.
व्यवस्थित नियोजन केलेलं आहे.
हां,
त्याचबरोबर आता मला सांगा की ह्या मैदानात बॅरिकेड किती फूट असेल?
400 फूट आहे, इकडे 400 फूट आहे, इकडे 400 फूट आहे.
बरं. त्याचबरोबर बॅरिकेड असलं तर न जाणो कुठं अपघात घडत असतो, तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
हो, आहे ना, 3 ॲम्ब्युलन्स ठेवलेत.
आहे. बरं. त्याचबरोबर आता <clears throat> ऊन वाढतंय, तर त्यामुळं मग प्रेक्षकांसाठी, बैलांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हां, पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे, केलेली.
पाण्याची बी सोय असेल. किती 2-3 टँकर असतील?
3 टँकर आहेत.
3 टँकर आहेत.
3 टँकर असतील.
हां,
बरं. दादा, तुम्ही बॅरिकेडची सोय केली, एकदम उत्तम मैदान केलेलं आहे, पण न जाणू एखादा अपघात घडतो, तर त्यासाठी प्रेक्षकांना आणि बैल मालकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांनी हे मैदान स्वतःच्या जबाबदारीवर बघायचं आहे, त्यासाठी आम्ही योग्य ती उपाययोजना केलेली आहे काय, पण प्रेक्षकांनी स्वतःच्या जबाबदारी मैदान बघायचं आहे.
अच्छा.
थोडं लांब उभं राहिलं तर मैदान व्यवस्थित प्रेक्षक बघू शकतात.
शिवाय बॅरिकेडच्या मागेच उभा राहायचे.
हां, बॅरिकेडच्या मागं उभं राहायचं पाहिजे प्रेक्षकांनी.
अच्छा. नमस्ते वस्ताद, आपला परिचय द्या.
मी कांतीलाल भारत जाधव, वेहाळी.
बर. आता ह्या मैदानातील नियमाटीविषयी मी तुम्हाला विचारतो, तर ह्या मैदानात समजा 2 गाड्या सामना आल्या तर त्यासाठी काय संघटनेचा नियम असेल?
हां, नाही, दोन गाड्या सामना जर आल्या गटात तर ती दोन्ही गाड्या धरल्या जातील सेमीला पळवायला.
गटात? बर. आणि सेमीत सामना झाला तर?
सेमीत जर सामना झाला तर दोघाच्या संगमताने त्यांना बसून की बाबा तुम्ही कुठली गाडी पळवणार आहे, नाहीतर त्यांचं जर नाही म्हटलं दोघाच्या संगमताने तर चिठ्ठी टाकणार आम्ही की पंच कमिटी सगळी, आणि ती चिठ्ठी कुणाची एक चिठ्ठी येईल तीच गाडी पळवणार आम्ही.
हां. बर. त्याचबरोबर हे मैदान संपूर्ण लाईव्ह मध्ये असेल, म्हणजे तुम्ही निकाल तर स्क्रीनवरती बघून देणार.
हा, ही संपूर्ण लाईव्ह. हो, पण लाईव्हच असणार आहे, पण निकाल आम्ही स्क्रीनवर बघून देणार.
अच्छा. बरं. त्याचबरोबर आता हे बघितलं की मैदान एकदम तुम्ही उत्कृष्ट बनवलेलं आहे, ह्यासाठी बरीचशी मेहनत घेतलेली दिसते.
नाही, मेहनत तर भरपूर झाली सगळ्यांची, पण हे आमच्या मते तर असं आहे की आम्ही ऐकतोय आता की सगळीकडे एवढे मोठे मोठे मैदानची नाव आलेले मैदान आहेत, पण आम्ही बघायला जातो पण आमच्या फाटीसारखी फाटी नाही कोणाच्याच मैदानची.
हां. हं. हं. हं.
आणि इथून मागं 2-3 मला वाटतं ट्रिपल आमदार केसरीचं मैदान झालं, परत अजून पत्रकार केसरीचं मैदान झालं, की बैलगाडी मालकांना सगळ्या माहिती की वेहाळीची फाटी आणि निमगाव ते आपले हे लोणी ह्या रोडच्या कडेलाच ही मैदान असते आणि ह्या रोडच्या इथली फाटी कशी ती सगळ्यांना माहिती.
हं.
आणि फाटी एकदम म्हणजे उत्तम फाटी ही पळायला.
आदत बैलाला पळायसाठी कशी काय?
आदत बैलाला तर एकदम चांगली फाटी पळायला.
मी मुद्दाम सरांना विचारलं नव्हतं, आता हे मैदान सांगा. आदत बैलाचं विचारलं म्हणजे हे मैदानच असताना एक आदत एक बैल असा आहे म्हणून मी विचारलं की आदतसाठी कसं मैदान आहे.
हा नाही, ही तर म्हणजे आवडीने येतात आदत खोंड लोक घेऊन की का तर आदत खोंडांना पळायला अशी फाटी नाही कुठंच.
कुठंच नाही ना, कुठं खडा सुद्धा दिसना.
हा, अजिबात नाही, म्हणजे नाहीच अशी फाटी नाहीच आमच्या तालुक्यात न जिल्ह्यात सुद्धा नसेल अशी फाटी.
होय ना, एक नंबर फाटी बनवली तुम्ही, त्याबद्दल सर्व ज्यांनी श्रम घेतले त्यांचा आभार आहे.
हा, एक नंबर फाटी. हा बरं बरं.
बरं वस्ताद, आपण निकालाचं सांगितलं, पण त्याचबरोबर ह्या मैदानातल्या सगळ्याचे नियम अटी असतील, गाडी फॉलचे म्हणा, काठी लाठी ह्याचं, तर हे सर्व नियम पुकारले जातील का?
नाही, हे सर्व नियम आम्ही पुकारणारच आहे. आणि हे सर्व जे नियम आहेत, फॉल झाली गाडी, खालच्या फाटीचा पाय कोणाचा पुढं असेल, ते कॅमेरा जर असणार शेपूट चावून असेल किंवा काठी टोचन लावून असेल, ती तर आम्ही पुकारणारच आहे. जे आमच्या संयोजक आम्ही एवढे आहे त्यांच्या निदर्शनात जर कोणाचं आलं तर ते आम्ही गाडी बाद करणार आहे. मग ती गाडी जवळची असो नाहीतर ती गाडी लांबची असो, सगळ्याला नियम ह्या मैदानात एकसारखाच राहील.
बरं, आता ह्या मैदानाच्या <clears throat> नियोजन टीमकडे येतो मी. तर ह्या मैदानात झेंडा पंचाची जबाबदारी कोणाकडे आहे?
झेंडा पंचाचे पप्पू मंडलिक.
पप्पू म्हणले.
हा, माळशिरस.
मग मैदानात खाली पट्टी असेल का?
हो आहे ना, पट्टी आहे.
पट्टी आहे.
निकाल पट्टी आहे.
ओके. त्याचबरोबर ह्या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
संपत वाघमोडे.
संपत वाघमोडे माळशिरस आणि विकास सर जगदाळे.
बरं, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण कोण करणार आहे?
शर्यत अड्डा.
शर्यत अड्डावरती.
हा, शर्यत अड्डा.
ओके. आभार आहे पैलवान. नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
नमस्ते, मी पंकज दत्तात्रय डोंगरे, राहणार निमगाव केतकी.
बरं, आता मी तिन्ही मैदान आलो, बघितलं की मैदान तुम्ही स्वतः बनवलेलं आहे, म्हणून मी मुद्दाम इतरांना प्रश्न विचारणार.
स्वतः मी बनवलं.
आता पहिल्यांदा सांगा, ह्या मैदानाची लांबी किती असेल?
ह्या मैदानाची पुरेपूर सगळे 850 फूट हा पल्ला आहे आपला नियमानुसार.
बर, आणि फाटीतलं अंतर
पटीतलं अंतर 16 ते 17 फूट आहे.
16 फूट असेल, अंतर 16 फूट आहे ना?
16 फूट अंतर.
हां, आतल्यात 15.
आतल्यात 15.
बर, आता ही तर तुम्ही मेहनत भरपूर घेतलेली दिसती, ते मग एकदम चप्पल काढून चालावं असं <laughs> मैदान तुम्ही बनवले, बरोबर.
भरपूर भरपूर बाग.
त्याचबरोबर आता हे कंटिन्यू तुम्ही ह्या मैदानात आहे, मैदान चांगलं बनवले. त्याचबरोबर आता काय होतंय, एखाद्या आयोजकाची गावची जवळची मित्राची पाहुण्या रावळ्याची गाडी असती आणि <clears throat> अशा वेळेस निकालास थोडंसं जवळचा लांबचा बघितला जातो, तर असं काय होईल का ह्या मैदानात?
नाही असताना तर ॲक्च्युली आमच्या कमिटीची किंवा कुणाची मित्रमंडळीची इथं गाड्या नसतील आणि हे पळवणार नाही आहे आम्ही, की जेणेकरून ह्या मैदानाला गालबोट लागण्यासारखं हो किंवा कुणी एखादा पाहुणा म्हणेल माझी गाडी पळवा, माझी असे करा, माझे तसे करा, ही गोष्ट इथं चालणार नाही.
बर.
हां,
म्हणजे निकालात कुठलाही आपलेपणा होणार नाही,
काहीच नाही, काहीच नाही. जो स्क्रीनवरती निकाल असेल, जो पंचांचा निर्णय असेल, तो निर्णय अंतिम राहील.
ओके, धन्यवाद. मित्रो, आपल्या सगळ्याचे एक आधारस्तंभ, महाराष्ट्राचा बुलंद आवाज संपत आप्पा वाघमोडे आहेत आपल्यासमोर. नमस्ते आप्पा.
नमस्कार.
मैदान तुम्ही समक्ष फिरून बघितलं, कसं वाटलं मैदान?
आतापर्यंत जिथं हे दोन मैदान मी मागली इथं पुकरायला आलतो, त्यातलं सगळ्यात टॉपचं मैदान हे बनवलंय.
बनवले.
आयोजक कमिटीचा मनापासून धन्यवाद आहे. आणि आयोजक बी त्याच पद्धतीचे आहे. आयोजकांनी पहिल्यांदाच आम्हाला सांगितलं फोन करून की आमचा एकही बैल नाही इथं पळायला नाही, म्हणजे आयोजकांकडे बैलच नाही. हे फक्त आपल्या सर्व बैलगाडी मालकांसाठी हे मैदान आयोजित आहे. आणि मैदानाला नाव आहे जिल्हाध्यक्ष केसरी मान्य श्री प्रदीपदादा गारटकर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष केसरी एक आदत एक बैल मैदान. दिनांक आहे 1/4/2025ला सकाळी ठीक 8 वाजता. आणि या मैदानाचे आयोजक आहेत श्री अतुल वस्ताद शेटे पाटील व महेश जटार व प्रदीपदादा गारटकर मित्रपरिवार इंदापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हे भव्य दिवस या ठिकाणी मैदान आयोजित आहे. आणि या मैदानाला बक्षीस बी तसंच आहे. आणि सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे की एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी आयोजित केलं आहे आयोजकांनी. मैदान इतकं सुंदर बनवलं आहे. आत्तापर्यंतचं मैदान मी पहिल्यांदा या असं मैदान बघितलं की मी समालोचन करताना असं पहिलंच मैदान आहे की आदतसाठी एक नंबरचं मैदान बनवलं.
आणि टेबल पीस बनवलाय.
अहो सगळेच तुम्ही कुठेही बघा, बॅरिगेट बघा, त्याच पद्धतीचा स्टेज बघा, रोलिंग ट्रॅक्टर पाणी मारून सगळ्या फाट्या, कुठं बघायला देखील खडा ठेवला नाही आयोजकांनी. म्हणजे एवढं नियोजन आहे आणि नावाला शोभेल असं मैदान आहे या ठिकाणी.
बर, जसं आपण म्हणतो की एका सीतावरून भाताची परीक्षा, तसं आता तुम्ही संपूर्ण मैदान बघितलं तर मैदानाचा सारांश काय होईल सांगाल तुम्ही आणि मैदान कसं होईल?
हां, मैदान एकदम अतिशय सुंदर आणि पारदर्शक होणार. इथं माझा नाही, तुझा नाही, मित्र नाही असं कुणाची इथं गाडी पळणार नाही, काही नाही. एकदम आयोजकांनी एक पारदर्शक मैदान होणार. या मैदानाला नावच तसं आहे, त्याच्यामुळे इथं कुठलीही पार्सलिटी आणि वशिलेबाजीवाल्यांनी नाही गाडी नोंदवली तरी चालेल, इथं वशीलबाजीवाल्याची गाडी अजिबात पळणार नाही किंवा काही नाही. त्याच्यामुळे त्यांना नाही त्याला नाही त्याला पळ वाटले तर ते नाही नोंदवली तरी चालेल पहिल्यांदा, कारण मैदानी जिल्हाध्यक्ष केसरी आहे. इथं प्रत्येक मैदान दुसरी कुठली हिंद केसरी होते ती, महाराष्ट्र केसरी होते ती, पण इथं पहिलंच मैदान असं होतं की जिल्हाध्यक्ष केसरी.
बरं, आयोजकांना विचारण्याऐवजी मुद्दाम तुम्हाला विचारतो, कारण मैदान तुमच्या ताब्यात असतं, तर ह्या मैदानाची नोंद किती तारखेपर्यंत असेल?
ह्या मैदानाची नोंद ती 31 तारखेपर्यंत आहे. 31 तारखेपर्यंत संध्याकाळी 9-10 वाजता तुम्ही करू शकता.
बरं, हे मैदान 1 तारखेला किती वाजता चालू होईल?
हे मैदान सकाळी ठीक 8, 8:30 वाजता चालू केलं जाईल. पहिले गट 1 ते 5 8:30 वाजता खाली जातील.
खाली किती थांबायला जागा आहे?
खाली जवळजवळ 10 ते 20 गट एका वेळेस थांबू शकतील एवढी जागा आहे.
किती?
आणि पुढं देखील जवळजवळ 700-800 फूट पुढं अंतर आहे निकाली रेषेच्या पुढं.
मैदानाचा फायनल किती वाजता घ्यायची इच्छा आहे तुमची?
मैदानाचा फायनल ठीक 5:30 वाजता होणार का तर होणारच या ठिकाणी.
होणार,
होणार, त्यात काय विशेष घ्यायचं नाही. कितीही गाड्या नोंद होत्या, 1000 गाड्या जरी नोंद झाल्या तरी 5:30ला फायनलच होणार या ठिकाणी.
तुम्ही सांगितलं म्हणजे निश्चित होणार आणि तुमच्या शब्दाला यश येणार हे मला माहीत आहे का, कारण सगळंच टीम चांगली असली की मैदान ओके होतंय.
त्यात काय बदल होणारच नाही. हां, नाही टीम बी तशीच आहे, सगळी टीम आहे. इथं विजय सातपुते आहेत, शिवाजी काळे पाटील आहेत, वस्ताद आहेत, काळे पाटील आहेत, इकडं आबा सुभरणे आहेत, विजय पाहुणा आहेत, सगळी टीम. आणि ह्या तिथं निकाल द्यायला देखील टीम तेवढीच हुशार आहे, अनुभवी आहे.
अनुभवी आहे.
आयोजन केलंय मस्त यांनी, पण या टीमच्या मागं निकाल देणारी पंच असतील किंवा नियोजन आयोजन करायला देखील त्यांना सगळे साथ देणारी या अतिशय सुंदर अशी टीम आहे मागे या ठिकाणी.
अच्छा, धन्यवाद आपा. हो, आपल्याबरोबर प्रसिद्ध बैल मालक आबासाहेब भरणे पाटील आहेत. तर काय सांगताल आबासाहेब, मैदान कसं काय?
मैदान तात्या तुम्ही गेल्या वेळेस बाईट द्याल तर त्यावेळेस तुम्ही आम्हाला थोडा उणीवा सांगितले, तर सगळ्या उणीवा ह्या मैदानात भरून काढल्यात आयोजकांनी.
म्हणजे जसं जसं मैदान दिवशी होईल तसं त्यात सुंदरता वाढत चालेल.
सुंदर काहीच बदल नाही झाला, म्हणजे बदल इतका झाला की बारीक खडा सुद्धा हुडकून काढणार नाही डोळ्याला बघायला.
बर, आता आयोजकांच्या वतीनं बैल मालकांना काय आवाहन कराल तुम्ही?
बैल मालकाला एवढीच कळकळीची विनंती करेन की तुम्ही जितक्या लवकर नोंद करता तितक्या लवकर नोंद करा, कारण ह्या मैदानावर आजपर्यंत कोणाही कसलाही अन्याय झाला नाही आणि ह्या मैदानात होणारच नाही. गेल्या बारीनं बघितलं आपण मैदान घेतलं होतं 1 ते 1ला ट्रिपल नामदार हॅट्रिक केसरी, त्याही मैदानात स्वतः आयोजकाची गाडी आमची गाडी स्वतः फकीच्या बाहेर पाहिलं तर फायनल गाडी आम्ही ती फॉल ठरवली होती. म्हणजे आयोजकाची गाडी असून म्हणजे निकाल ही निकाल पारदर्शकच दिलं गेलं.
मग नोंदणी संदर्भात काय आवाहन कराल?
निवडणूक एवढं सर की उद्या दिवसभरात जितकी नोंद करा तितकी नोंद करा, कारण वासराला इतकं पळाय मैदान चांगलं आहे की पायाला कुठलीही इजा होणार नाही, काय नाही. आपण बाहेर बघतोय मैदानात काळं जरी रान दिसलं तरी बारीक बारीक खपऱ्या नक्याला वगैरे लागते ती, तर इथं कुठलंही तसं इजा व्हायला मैदान नाही बैला वासरांना. तर
बर, आता ह्या मैदानात पडद्या पाठीमागं बरीचशी लोकं असतात, कष्ट करतात आणि मैदान सक्सेस होतं. तर बैल मालक, हे कष्ट करणारी टीम, आयोजन टीम, ह्या संपूर्णच्या वतीने काय तुम्ही आभार मानाल कशा प्रकारे?
आभार एवढं मानेन की ही जे 8-10 दिवस झालं जी पूर्ण टीम राबते ह्या मैदानावर, की हे मैदान सुसज्ज बनवण्यासाठी त्या टीमचा एक मनापासून आभार मानतो आणि वस्ताचा आभार मानतो की त्यांनी ही जागा उपलब्ध करून दिली आयोजकाला मैदान घेण्यासाठी.
बरं, पुन्हा एकदा सांगाल मग आता तुम्हाला काय वाटतंय की इथं हे मैदान बघून गाड्या जास्त जुळतील का?
100% गाडी असेल होती, कारण मग जी मैदानं झाली ती ती मैदान आयोजकाची गाडी नाही, कोणाची गाडी नाही एकही पळायला, कारण इथं कोण पाहुणा रावळा कोणाचा मेहुणा अजिबात चालला नाही आजपर्यंत मैदानात आणि इथून पुढे चालणार नाही.
बरं, अगोदरच्या मैदानात आता इथे इतिहास आहे की नवीन नवीन बैल उजेडात आलेत,
हा, आणि ऐका की प्रत्येक वेळेस नवीन चेहरा उजेडाला मैदानात तिथं जे गाडी मालक आहे ते त्यांना प्रत्येक बारी नवीन चेहरा आपल्याला उजेडात आला, ज्या माणसाला गुलाल मिळाला त्या मालकांना इथं गुलाल मिळाला ह्या मैदानावरती.
अशी ख्याती आहे मैदानाची आणि ती चालू राहणार नक्कीच.
ह्या मैदानाची ख्याती आहे, ते चालू राहणार नक्की.
म्हणजे आता सुद्धा नवीनला निश्चितच संधी आहे.
नवीन चेहरा नक्की उजेडात येणार ह्या मैदानात.
बरं बरं, तुमच्या शब्दाला नक्कीच यश येवो.
आणि ऐक, आणि तात्या बघा, उन्हाळा दिवस आहे, पाठीमागे तुम्ही बघा बैल बांधाय पण सावली आहे, म्हणजे झाडं वगैरे भरपूर आहेत.
हा, सगळी झाडच आहेत सगळी.
हा,
बरं, धन्यवाद आबासाहेब.
धन्यवाद.
मित्र हो, प्रसिद्ध बैल मालक शिवाजी पाटील आहेत. नमस्ते पाटील, काय सांगाल तुम्ही ह्या मैदानाविषयी?
नमस्कार. या मैदानाविषयी असं सांगू इच्छितो मी की अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे आणि मैदान आदत बैलासाठी एक नंबरचं मैदान आहे. ही इंदापूर तालुक्यातली एक नंबरची फटी म्हणून नावाजलेली ही फटी आहे.
फाटी पाळायसारखे आदतसाठी बी, पण आता तुमच्या आदतचे 3 मैदान झालं तर पुढचं मैदान ओपनचं होईल का?
हो हो, एक नंबर. आता बघू आमच्या सगळ्या टीमच्या नियोजनाने काय होतं ते.
एक ओपनचं मैदान घ्यावं अशी एक बैल मालकातर्फे माझी इच्छा आहे.
आता पुढल्या महिन्यात एक मैदान होणार आहे आमचं आणि एक, पण आता आम्ही निर्णय घेऊ सगळेजण मिळून, ओपन घ्यायचं का आदत घ्यायचं.
हां, बरं
पण आता ही तिन्ही मैदान झाली ती, ही आदतच झाली ती. या
बरं, निश्चित पुन्हा एकदा नोंदी संदर्भात तुम्ही एक आव्हान काय कराल?
नोंदी संदर्भात सगळ्या बैलगाडा मालकांनी नोंद करावी अशी आमची इच्छा आहे. जास्तीत जास्त गाड्या गोळा व्हावात.
अच्छा, आता जे बक्षीस दिलेले आहेत आपल्या <clears throat> बॅनरवरती, हे बक्षीस पूर्णतः मिळतील का?
हां हो, सगळं एक ना एक रुपया मिळणार आहे बक्षीस, मोजून एक रुपया सुद्धा वरला मिळणार आहे.
1 रुपया सुद्धा वरचा मिळणार.
हो हो, गाड्या कमी येऊ जास्त येऊ, बक्षीस ही सगळं दिलं जाणार आहे.
हां,
आणि 2 नंबरला क्वार्टर फायनलला जी गाडी सीमेला 2 नंबरला उतरल त्या गाडीचा योग्य ते सन्मान केला जाणार आहे.
त्याला बक्षीस आहे.
त्यांना 2100 रुपये प्रत्येक गाडीला बक्षीस देणार आहे आम्ही.
म्हणजे आपल्या 7 गाड्या आहेत ना फायनलला, म्हणजे 7 आणि 7 14, 14 2 28, म्हणजे 28 बैल मालक गुलालातून जाणार.
7 गाड्या, 7 फायनलला 7 गाड्यांना, 14 गाड्यांना गुलाल आहे. हो, 28 बैल मालक गुलालात राहणार आहेत.
अच्छा, आणि शिवाय गट पासला सन्मान चिन्ह आहे.
आणि गट पासला प्रत्येकाला सन्मान चिन्ह आहे.
हां, म्हणजे इथं येणारा बैल मालक खुश होऊन जाणार.
सगळा खुश होऊन जाणार आहे.
निश्चितच तुम्ही केलेल्या प्रयत्नाला यश येवो आणि गाड्या चांगल्या नोंद होतील ह्याची मी खात्री देतो.
चांगल्या नोंद द्या. हो,
आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.